करवीर आणि हातकणंगले तालुक्यात गावठी हातभट्टीचे दारू अड्डे सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला मिळाली. या पथकातील कर्मचाऱ्यांनी 3 ठिकाणी छापे टाकून 3400 लिटर कच्चं रसायन, 900 लिटर पक्कं रसायन, 470 लिटर हातभट्टीची तयार दारू, एक दुचाकी असं 3.25 लाखाचं साहित्य जप्त केलं. या प्रकरणी 11 जणांविरोधात गुन्हे नोंदवण्यात आलेत.
Kolhapur जिल्ह्यात चोरी छुपे गावठी हातभट्टी दारू बनवली जाते. या अड्ड्यांवर पोलिसांकडून वारंवार कारवाई केली जाते, मात्र तरी देखील पुन्हा पुन्हा या हातभट्ट्या उभारल्या जातात. याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकानं कणेरीवाडी इथल्या साईनगर कंजारभाट वसाहत, मोरेवाडी कंजारभाट वसाहत आणि हातकणंगले तालुक्यातील माणगाववाडी इथं छापे टाकले. या परिसरात 7 ठिकाणी हातभट्टी दारू बनवली जात होती. हे अड्डे पोलिसांनी उद्ध्वस्त केले. या ठिकाणी 3400 लिटर कच्चं रसायन, 900 लिटर पक्कं रसायन, 470 लिटर तयार दारू आणि एक दुचाकी असं 3.25 लाखाचं साहित्य जप्त केलं, तर 11 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले.